बिहारमधल्या बख्तियारपूरचा एक मुलगा, तो 10वीच्या परीक्षेला बसलेला होता. 1960च्या दशकातला तो काळ होता. तो पेपर देत होता. तो अतिशय हुशार होता. त्याला खूप काही लिहायचं होतं, पण ते लिहिता आलं नाही, कारण जो काही इन्व्हिजिलेटर असतो, जो कोण पेपर वर्गामध्ये पर्यवेक्षक असतो, त्यानं त्याचा पेपर काढून घेतला, कारण पेपर लिहिण्याची जी मुदत होती ती संपलेली होती, म्हणजे 3 तास झाले होते. पण त्याच्या मनात हे दुःख कायमचं राहिलं की त्याला अजून खूप काहीतरी लिहायचं होतं आणि ते लिहिता आलं नाही. ही गोष्ट घडल्यानंतर साधारण 35 वर्षानंतर तो मुलगा बिहारचा मुख्यमंत्री झाला आणि त्या मुलानं घेतलेल्या पहिल्या काही निर्णयांच्या मध्ये एक निर्णय हा होता की परीक्षेचे 3 तास झाल्यानंतर देखील ज्याला पेपर लिहायचा असेल त्या प्रत्येकासाठी 15 मिनिट एक्स्ट्रा देण्यात येतील. म्हणजे एका व्यक्तीनं जर काय ठरवलं तर तो काय काय करू शकतो. अर्थात कुठलाही नेता हा या समाजामधूनच निर्माण होत असतो आणि हा नेता होता Nitish Kumar. Nitish Kumar आज 10व्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील.
मैं बिहार राज्य के मुख्यमंत्री के रूप में मैं अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
बिहारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आजपर्यंत 6485 दिवस कामकाज पाहिलेलं आहे. जवळजवळ 20 वर्ष ते बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. पुढची 5 वर्ष देखील तेच मुख्यमंत्री असतील. त्यांचं वय आता 74 आहे. 1970च्या दशकात जयप्रकाश नारायण, कर्पुरी ठाकूर यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांच्या बरोबर राजकारणाची सुरुवात केलेले Nitish Kumar पुढे लालू प्रसाद यादव यांचे अतिशय जवळचे मित्र बनले. अतिशय कट्टर मित्र, लालू प्रसाद यादव यांना कायम सपोर्ट करणारा एक नेता, पुढे लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर वैर, मग नंतर अनेक राजकारणातली स्थित्यंतर करून राजकारणात कुणीही आपला शत्रू नसतो हे वाक्य सिद्ध करणाऱ्या नितीश कुमारांनी कुठल्याही पद्धतीनं का असेना पण बिहारच्या विकासासाठी जे काही करावं लागतं ते केलं. त्यांनी बिहार बदलून दाखवला. Nitish Kumar यांचा हा सगळा प्रवास कसा होता? लालू प्रसाद कॅम्पमधले Nitish Kumar लालूच्या विरोधातल्या कॅम्पमध्ये कसे गेले? राजकारणातला त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा होता ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 1 March 1951 ला बिहारमधल्या बख्तियारपूर या गावामध्ये Nitish Kumar यांचा जन्म झाला. Nitish Kumar यांचे वडील राम लखन सिंग हे एक गांधीवादी व्यक्ती होते, एक फ्रीडम फायटर होते. ते पेशानं आयुर्वेदिक डॉक्टर होते. राम लखन सिंग यांच्यानंतर आपल्या घराण्याचा वारसा Nitish Kumar चालवतील असं अर्थात त्यांना वाटत होतं. पण Nitish Kumar जेव्हा तरुण होते त्यावेळी त्यांच्या समोर आलं होतं एक जनता दलाचं सोशालिस्ट असं वातावरण.
या वातावरणामध्ये नितीश कुमार मिसळून गेले. कॉलेजला असतानाच ते राजकारणात पडले होते, तरीही त्यांनी पटनामधल्या NIT मधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यानंतर काही वर्ष त्यांनी बिहारमधल्या वीज विभागामध्ये नोकरी देखील केली. पण नितीश कुमारांचं मन तिथं लागलंच नाही. JP म्हणजे जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतलेलाच होता. पुढं याच आंदोलनामध्ये त्यांची ओळख झाली बिहारमधले तेव्हाचे एक फायर ब्रँड विद्यार्थ्यांचे नेते असणाऱ्या लालू प्रसाद यादव यांच्याशी. लालू प्रसाद यादव यांचं तेव्हाचं राजकारण हे अशाच पद्धतीचे होतं. ते अतिशय फायर ब्रँड होते, जबरदस्त बोलायचे, आजही बोलतात. त्यामुळे लालू आणि नितीश यांची जोडी तयार झाली बिहारचे तरुण नेते म्हणून. 1977 साली बिहारमधल्या हरनौतमधून जनता पार्टीच्या तिकिटावर नितीश कुमार यांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते हरले. त्यावेळी तिथं काँग्रेसचा विजय झाला. पण पुढे 1985 साली जनता दलाच्या तिकिटावर, कारण जनता पार्टी डिसमॅन्टल झाली आणि जनता दल तयार झालं, या जनता दलाच्या तिकिटावर 1985ला ते पहिल्यांदा आमदार झाले. याच वेळी आमदार झाले होते लालू प्रसाद यादव देखील. लालू प्रसाद यादव हे बिहारच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते या पदावर पोहोचले. म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्या कायम पाठीशी खंबीरपणे उभे होते नितीश कुमार. पण नितीश कुमार कायमच लालू प्रसाद यादव यांच्या पाठीशी खंबीरपणे राहणार नव्हते. 1989 साली नितीश कुमार बाढ या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. 1991 साली देखील ते लोकसभेवर निवडून गेले. याच काळात म्हणजे मधल्या काळात 1990 मध्ये बिहारमध्ये जनता दलाचं सरकार आलं. म्हणजेच जेव्हा जनता दल एक पक्ष होता, लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार हे दोघेही जनता दलात होते. या जनता दलाचं सरकार होतं आणि लालू प्रसाद यादव 3 मार्च 1990ला बिहारचे मुख्यमंत्री झाले. लालू प्रसाद बिहारचे मुख्यमंत्री झाल्यानंतर पुढे जवळजवळ 15 वर्ष म्हणजे 2005 पर्यंत लालू प्रसाद यादव यांच्या घराण्यातच सत्ता राहणार होती बिहारची. पण नितीश कुमार यांचा 1990ला लालू प्रसाद यादव यांना पाठिंबा होता, पण तो कायम राहिला नाही. कारण लालूंच्या राजकारणात एवढ्या मोठ्या पदावर चढण्यामुळं लालूंची जी कास्ट होती, अर्थात जे यादव होते ते सगळे पॉवरफुल होऊन बसले. लालूंच्या राज्यामध्ये जंगलराजची सुरुवात झाली, कलेक्टरची हत्या व्हायला लागल्या, इंजिनियरच्या हत्या व्हायला लागल्या. या सगळ्या गोष्टी नितीश कुमारांना पटत नव्हत्या. नितीश कुमार म्हणायचे की आपण सोशलिस्ट आहोत, सामान्य माणसासाठी सरकार चालवतोय, पण लालू प्रसाद यादव यांच्या राज्यामध्ये सामान्य माणसाचं हित जपलं जात नाही, एका जातीचं हित जपलं जातंय आणि जंगलराज माजलेला आहे. त्यामुळं नितीश कुमार लालू प्रसाद यांच्यापासून वेगळे झाले. जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखालच्या समता पार्टीचा ते भाग झाले आणि 1996 साली समता पार्टीकडून नितीश कुमार हे खासदार झाले. त्यावेळी देशामध्ये पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयी यांचं 13 दिवसाचं सरकार सत्तेवर आलं होतं. काही लोकांना आठवत असेल, काही लोकांना नसेल. पण त्यानंतर पुन्हा 1998, 1999 दोन्ही वेळा नितीश कुमार पुन्हा एकदा खासदार झाले त्या समता पार्टीच्या तिकिटावर.
जॉर्ज फर्नांडिस हे अटल बिहारी वाजपेयी यांच्याबरोबर सत्तेत सहभागी झालेच होते. त्यामुळे नितीश कुमार 1998 साली पहिल्यांदा रेल्वे मिनिस्टर झाले. या रेल्वे मिनिस्टर पदाचा राजीनामा नितीश कुमारांनी पुढे दिला, कारण किशनगंजमध्ये एक रेल्वेची दुर्घटना घडली, त्या रेल्वे अपघाताची जबाबदारी त्यांनी घेतली आणि आपला राजीनामा दिला. पण नितीश कुमार हे अतिशय चाणाक्ष होते. त्यांनी फक्त राजीनामा दिला तो फक्त जबाबदारी घेण्यासाठी नाही, तर त्यांना बिहार खुणावत होता, त्यांना बिहारमध्ये जायचं होतं, तिथं जाऊन त्यांना बिहारचं मुख्यमंत्री व्हायचं होतं, तिथलं राजकारण करायचं होतं, त्यांना सेंटरमध्ये राहायचं नव्हतं. पण तरीही 1999ला पुन्हा ते खासदार झाले.
जब से चारा घोटाला की जांच हुई है, शुरू हुई थी जब, और पार्लियामेंट का इलेक्शन हुआ है, ये लालू यादव के नेतृत्व में मात्र 22 लोग लोकसभा में आ सके और समता पार्टी भारतीय जनता पार्टी मिलकर के चुनाव लड़ी और उसी बिहार से 24 सांसद इस सदन में आए।
पुन्हा ते अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री झाले. अशा पद्धतीचे अनेक पदं भूषवल्यानंतर ते 2000 साली काही दिवसांसाठी बिहारचे मुख्यमंत्री सुद्धा झाले. पण ते मुख्यमंत्रीपद टिकलं नाही. पुन्हा एकदा राबडी देवी म्हणजे लालू प्रसाद यादव यांच्या पत्नी बिहारच्या मुख्यमंत्री झाल्या. त्या 2005 पर्यंत मुख्यमंत्री राहिल्या. आता या सगळ्या स्थित्यंतरातून जात असताना नितीश कुमार पूर्णपणे एनडीएचा भाग झाले होते. म्हणजे एक प्रकारे ते अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्या जवळ गेले होते. पण त्यांचा नरेंद्र मोदी यांना विरोध होताच, कारण 2002ची गुजरातची दंगल. पुढे 2003 मध्ये त्यांनी जनता दल युनायटेड म्हणजे जनता दलाचाच एक तुकडा असा एक वेगळा पक्ष स्थापन केला. त्यामध्ये त्यांच्यासोबत शरद यादव होते. 2005ला पहिल्यांदा नितीश कुमार फुल टर्मसाठी बिहारचे मुख्यमंत्री झाले. 2005ला एकदा मुख्यमंत्री पद त्यांच्या हातात आल्यानंतर नितीश कुमारांनी खरोखर जे सांगितलं होतं ते करायला सुरुवात केली. नितीश कुमारांनी या देशामध्ये पहिल्यांदा स्त्रियांना 50% आरक्षण दिलं राजकारणामध्ये, तेही पंचायतीच्या सर्व म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या सगळ्यामध्ये 50% आरक्षण दिलं. स्त्रियांना शिक्षण देण्यामध्ये पुढाकार घेतला. बिहारमधले जे गुन्हे होते ते कमी केले, गुंडांना सगळ्या आत टाकायचं काम केलं. या सगळ्या गोष्टी घडताना बिहार थोडा लाईनीवर यायला लागला. बिहारमध्ये शिक्षणाचं प्रस्थ वाढायला लागलं. मुलींना शाळेत जाण्यासाठी म्हणून त्यांनी सायकली वाटल्या. हे सगळं करता करता त्यांनी जीविका दिदीसारखी स्कीम आणली. एक प्रकारे बिहारमधली 50% जनता म्हणजे बिहारमधल्या स्त्रियांना त्यांनी आपल्या बाजूनं बांधून घेतलं. बिहारमध्ये दारूबंदी केली. दारूबंदी केल्यामुळं बिहारमध्ये फार मोठा परिणाम दिसून आला, कारण बिहारमधल्या स्त्रिया या दारूच्या त्यांच्या पतीच्या व्यसनामुळे त्रस्त होत्या, हे नितीश कुमारांना माहिती होतं. नितीश कुमारांनी दारूबंदी केल्याचा परिणाम 2010च्या निवडणुकीत दिसला. भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार पुन्हा एकदा निवडून आले. 2010ला ते बीजेपी बरोबर होते. 2014ला त्यांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण राहणार नाही एनडीए मध्ये असं सांगून राजीनामा दिला होता. पण नंतर पुन्हा ते 2015मध्ये लालू प्रसाद यादव यांच्या बरोबर गेले.
पुन्हा 2017मध्ये लालू प्रसाद यादव यांना सोडलं, पुन्हा बीजेपी बरोबर गेले. हा सगळा रिसंट इतिहास आहे, तो आपण सर्वांना माहिती आहे. पण नितीश कुमारांनी या सगळ्या त्यांच्या 40-45 वर्षाच्या राजकारणात एक गोष्ट केली, ती म्हणजे त्यांचं जे उद्दिष्ट होतं बिहारचा विकास, ते त्यांनी समोर ठेवलं आणि त्यासाठी राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या केल्या. त्यांनी कुणालाही कधीही अस्पृश्य मानलं नाही, प्रत्येकाबरोबर मैत्री केली, प्रत्येकाबरोबर शत्रुत्व केलं. ज्या नरेंद्र मोदींच्या बरोबर त्यांनी एवढं मोठं शत्रुत्व केलं, नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करताच त्यांनी NDA मधून बाहेर पडायचा निर्णय घेतला होता. ते नितीश कुमार आज जेव्हा त्यांनी शपथ घेतली त्यानंतर पहिल्यांदा ते नरेंद्र मोदींना जाऊन भेटले. हा नितीश कुमारांच्या राजकारणाचा भाग आहे, तो त्यांच्या व्यक्तित्वाचा भाग नाही, कारण नितीश कुमार स्वभावानं असेच आहेत. पुन्हा जर बीजेपी त्यांच्या वरचढ व्हायचा प्रयत्न करेल तर पुन्हा ते लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर जातील आणि सत्तेत सहभागी होतील, कारण नितीश कुमारांनी हे अगोदर देखील केले. पण हे काही असलं तरी लालू प्रसाद यादव यांच्या काळातलं जे जंगल राज होतं ते मात्र नितीश कुमारांनी संपवलं. नितीश कुमारांच्या अगोदर म्हणजे जे बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांचं त्यांच्या घराण्याचं 15 वर्षाचं सरकार होतं, त्या काळामध्ये बिहारमध्ये असं म्हटलं जायचं की जब तक होगा समोसे में आलू तब तक रहेगा बिहार में लालू. पण मागच्या 20 वर्षामध्ये नितीश कुमारांनी हे करून दाखवलंय की समोसे में आलू आहे पण बिहारमध्ये लालू मात्र राहिला नाही. लालू प्रसाद यादव यांचा त्यांनी कुबडीसारखा वापर केला आणि नको तेव्हा फेकून दिलं. हे नितीश कुमारांचं राजकारण आहे आणि त्या राजकारणात ते यशस्वी ठरलेले आहेत. पुढची 5 वर्ष त्यांची जी कारकीर्द असेल त्याच्यासाठी शुभेच्छा. बिहार त्यांनी थोड्या बहुत प्रमाणात त्या गर्तेतून बाहेर काढलेलाच आहे. भविष्य काळात त्यांनी बिहारला चांगल्या उंचीवर घेऊन जावं, त्यामुळं किमान बिहारमधल्या ज्या सामान्य लोकांचं हलाखीचं जीवन आहे, जे मायग्रेशन आहे, बिहारमधले जे लोक गरिबीने त्रस्त जे लोक मुंबईत किंवा इतर राज्यामध्ये जातात तिथं जाऊन आपलं जीवन व्यतीत करतात, हे तरी किमान कमी होईल आणि बिहारमध्येच त्यांना रोजगार मिळेल अशी व्यवस्था होईल अशी अपेक्षा करूया. नितीश कुमारांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी त्यांना शुभेच्छा देऊया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.